Wardha शहरालगत असलेल्या म्हाडा कॉलनीतील रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. पर्यायी रस्ता नसल्याने वाहन चालकांचेही हाल होत आहेत. तर वर्ध्यातली ही बातमी आपण बघतोय. Wardha शहरालगत असलेल्या म्हाडा कॉलनीमध्ये रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत, त्यामुळे नागरिकांची यामुळे मोठी गैरसोय होते आणि याला काही पर्यायी रस्ता देखील नसल्याने वाहन चालकांचेही तितकेच हाल होत आहेत. आणि या खड्ड्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
अ, तुम्ही काय सांगाल, नेमका काय प्रॉब्लेम आहे?
मागील दोन वर्षापासून मी या रोडवरनं देवळी Wardha अपडाऊन करतोय आणि हा रोड इतका खराब आहे की जाताना आम्हाला फार जवळचा आहे पण खूप त्रास होतो. आणि याच्यामध्ये काय करतात, गड्डे झाल्यावर ती इथे अ, विटांचा आणि मलबा आणून टाकतात, त्यात अ, आपले फरशीचे तुकडेसुद्धा असतात, टायर डॅमेज होतात आणि हा दोन वर्षापासून मी बघत आहे, कंटिन्युअस त्रास आहे.
दररोज जवळपास दोन ते तीन हजार पाच हजार नागरिक इथं प्रवास करते. शाळेत जाणारे जो स्कूल व्हॅन आहे ते सुद्धा इथं इथूनच जाते. पण आपण बघितलं या रोडची अ, स्थिती इतकी दयनीय झाली आहे का मोठे मोठे इथं गड्डे पडले आहे आणि त्या गड्ड्यात पूर्ण पाणी, म्हणजे तुम्ही इथं अ, अ, अजून प्रशासनाने याच्यामध्ये असं केलं आहे का आपली जो चूक आहे ते झाकण्यासाठी प्रशासनाने परत या अ, पाण्यात पूर्ण विटाचे आणि दगडाचे पूर्ण जो चूर होते ते टाकून ठेवले आहे, ज्यांना ज्यामुळे लोक इथं अपघातून पडत आहे.
आणि जे कार्य सम्राट म्हणून पूर्ण Wardha शहरामध्ये ज्याने बॅनर लावलेले जनताचे प्रतिनिधी दहा वर्षापासून आहे, पण दहा वर्षापासून ह्या रस्त्यावर म्हणजे दोन वर्षापासून इथच्या नागरिकांना जे असुविधा होत आहे रस्त्यामुळे, आणि इथून बरेचसे मुलं ट्युशनला जातात, शाळेला जातात, कॉलेजला जातात, त्यांना किती मोठा त्रास होते.
आता याकडे प्रशासन कधी लक्ष देतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे, नाहीतर या ठिकाणी मोठे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, zee चोवीस तास, Wardha.
Zee चोवीस तास.